अभिनेत्री प्राजक्ता माळी चिकी चिकी बुबुम बुम या चित्रपटामुळे चर्चेत आली आहे. प्रसाद खांडेकर दिग्दर्शित चिकी चिकी बुबुम बुम हा चित्रपट 28 फेब्रुवारीला प्रदर्शित झाला असून यामध्ये प्राजक्ता माळीसह स्वप्नील जोशी, प्रार्थना बेहेरे, प्रथमेश शिवलकर, रोहित माने, वनिता खरात असे तगडे कलाकार मंडळी झळकणार आहेत. त्यामुळेच प्राजक्ता चिकी चिकी बुबुम बुम या चित्रपटाचं प्रमोशन ठिकठिकाणी करताना दिसत आहे. अशातच प्राजक्ताचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये तिने स्वप्नातील हिरोबद्दल सांगितलं आहे. काही दिवसांपूर्वी एका मुलाखतीमध्ये प्राजक्ता माळीने लग्नाला तयार झाल्याचं सांगितलं होतं. मुलं बघण्याची परवानगी दिल्याचं म्हटलं होतं. एवढंच नव्हे तर तिला दोन मुलांच्या पत्राच्या माध्यमातून मागणी देखील आली होती. त्यातील तिला एक पत्र खूप आवडलं होतं. त्यानंतर आता प्राजक्ताने तिच्या स्वप्नातील हिरो कसा आहे हे सांगितलं आहे. झी चित्रगौरव पुरस्कार 2025 या सोहळ्याला प्राजक्ता माळीने खास उपस्थिती लावली होती. या सोहळ्यात तिला अमेय वाघने स्वप्नातल्या हिरोबाबत विचारलं होतं. अमेय म्हणाला की, प्राजक्ता, तुझा स्वप्नातला हिरो कसा आहे, काय वाटतं, चहा पिणारा की कॉफी पिणारा? यावर प्राजक्ता म्हणाली, चहा पिणारा. अमेयने विचारलं, का? तर प्राजक्ता म्हणाली, मला चहा छान बनवता येतो आणि मला प्यायलाही आवडतं आणि घरी तेच बनेल. त्यानंतर अमेयने विचारलं, दाढी की क्लीन शेव? प्राजक्ता दाढी असं म्हणाली. तेव्हा अमेय म्हणाला, का? त्यावर प्राजक्ता म्हणाली, छान दिसते, मराठी माणसाला दाढी मिशी हवेच. पुढे अमेयने विचारलं, समुद्र किनाऱ्यावर फिरायला घेऊन जाणार की डोंगरावर फिरायला घेऊन जाणार? प्राजक्ता म्हणाली की डोंगरावर. अमेयने विचारलं, समुद्र किनाऱ्यावर का नाही? तर प्राजक्ता म्हणाली की डोंगरावर प्रेम फुलेल, समुद्र किनाऱ्यावर थोडं उथळ फ्लर्टिंग होईल. हे ऐकताच अमेय वाघ म्हणतो, म्हणजे कोकणात गोव्यात राहतात ते उथळ फ्लर्टिंग करतात का? प्राजक्ता म्हणाली, नाही, त्याने मला डोंगरावर घेऊन जावं. ज्याला तुझा हिरो व्हायचा आहे त्याने फक्त प्रवास करत राहावा असं तुला म्हणायचं आहे का? यावर प्राजक्ता माळी, नाही, मला घेऊन फिरायला जावं डोंगर माथ्यावर. शेवटी अमेयने विचारलं, तुझ्यावर कविता करणारा की तुझ्या कविता ऐकणारा? प्राजक्ता म्हणाली, कविता ऐकणारा. मग अमेय म्हणतो, मला असं वाटतं की जो कोण आहे त्याने तुझ्या कविता ऐकल्या पाहिजेत, त्यांच्यासाठी एक कविता होऊन जाऊ दे. त्यानंतर प्राजक्ता प्रेम म्हणजे प्रेम असतं ही कविता ऐकवते. तर अभिनेत्री प्राजक्ता माळीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.